नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा जो काही पार्थ असतो तो ह्या जीवावर खूप भडकलेला असतो. पार्थ जीवाला बोलतो की तुला माहीत आहे का, तू गायब होता, तू तिथे नव्हता, परंतु गावकरी आम्हाला काय काय बोलले आणि बिचाऱ्या काव्याला माझ्याबरोबर लग्न करावं लागलं, परंतु तुझं काय, तू का लग्न केलं नंदिनीशी, असं पण हा पार्थ आता जीवाला बोलतो. जीवा लगेच बोलतो की तुझ्या नंदिनीवर एवढं प्रेम होतं, मग तू का थोडा वेळ नंदिनीची वाट बघायला थांबला नाही, का लगेच लग्न करून बसला? आता नाही राहिली तुझी ती नंदिनी, आता माझी झाली आहे ती नंदिनी, असं पण आता जीवा या आपल्या पार्थला बोलतो. अरे तुला तिच्याबद्दल काय माहिती तरी आहे का, कशी ती ते सुद्धा माहीत आहे का? एका शब्दाने तरी तू तिला विचारलंस का की कुठे होती नंदिनी तू, असं पण इकडे हा जीवा या पार्थला बोलत असतो आणि पार्थ या जीवाकडेच बघत राहतो. पार्थ लगेच बोलतो की अरे परिस्थिती तशी होती, काय करणार मी. तेवढ्यामध्ये जीवा बोलतो की तुझी परिस्थिती खड्ड्यामध्ये गेली, तू थोडा वेळ वाट बघण्याचा प्रयत्न केला असताना तर नक्कीच नंदिनीशी तुझं लग्न झालं असतं, असं पण इकडे हा जेव्हा आता जीवा बोलतो त्यावेळेस इकडे हा पार्थ बोलतो की अरे किती फोन कॉल्स केले तुला, का नाही फोन उचलला तू, कुठे होता तुझा फोन, असं आता भडकलेला पार्थ या जीवाला बोलत असतो. कारण इतका काही पार्थ हा भडकलेला असतो तरी पण आता तुला फोन का नाही उचलता आला, तुला किती फोन केले आम्ही. अरे नंदिनीला सोडवल्यानंतर एक फोन करून जर तू आम्हाला कळवलं असतं ना, त्या सर्व लोकांना मी ओरडून सांगितलं असतं की नंदिनी ही जीवाबरोबर आहे, येतील थोड्याच वेळात, वाट बघू आपण, थांबा. परंतु तू फोनसुद्धा केला नाही आणि फोन उचलला पण नाही, काय करायचं आम्ही, असं पण पार्थ या जीवाला बोलतो. त्यावर जीवा बोलतो की काय करायचं ठरवलंस तू आता, आता एकीच्या हातात अंगठी घातली आणि एकीबरोबर लग्न केलं, बोल दादा तू काय करणार आहे. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की हे बघ जीवा, तू मोठ्या भावाशी बोलतो हे लक्षात राहू दे, तुला जितका राग आला ना तितका मला सुद्धा राग आलेला आहे. तुला परत एकदा सांगतो, हे मी घरच्यांसाठी लग्न केलेलं आहे फक्त. यशवंतरावांनी नंदिनीच्या मामासमोर हात जोडले आणि आपले बाबा माझ्यासमोर आले आणि शेवटी बाबांनी माझ्यासमोर हात जोडले, माझ्या पाया पडले, म्हणून मला हे लग्न करणं भाग पडलं. जीवा थोडासा विचार कर तू, नंदिनीशी माझं लग्न ठरलं होतं, मला मान्य आहे. अरे अरेंज मॅरेज का होईना आमच्यात एक नातं तयार झालं होतं, साखरपुडा झाला होता, विधी झाला होता, लग्न होणार होतं. नाही, हे लग्न मला काव्याबरोबर लग्न करावं लागलं केवळ फक्त नाईलाजामुळे, नाईलाज झाला माझा म्हणून मला हे लग्न काव्याबरोबर करावं लागलं. नंदिनीला विसरून काव्याबरोबर जुळूनही घेतलं असतं, परंतु तू काय केलं? नंदिनीला ह्या घरामध्ये बायको म्हणून आणायला नको होतं. नंदिनी आता माझ्यासमोर रोज दिसेल मला, परंतु माझ्यासोबत ती नसेल. काय वाईट वाटेल माझ्या मनाला. नंदिनी ह्या घरची सून नक्कीच असेल, परंतु माझी बायको ती नसेल. जिच्याबरोबर मी संसाराची लग्नाची स्वप्न बघितली होती त्याच मुलीला मला माझ्या भावाची बायको म्हणून ह्या घरात जर बघावं लागणार आहे तर काय वाटणार मनाला? कधी विचार केलास तू? असं पण आता पार्थ या जीवाला बोलत असतो. त्यानंतर आता जीवा आपल्या मनाशी बोलतो की अरे दादा, तुझी जी अवस्था आहे तीच माझी अवस्था झालेली आहे. मी सुद्धा माझ्या काव्याबरोबर खूप संसाराची आणि या लग्नाची स्वप्न बघितली होती, परंतु माझ्या आणि काव्याच्या प्रेमाबद्दल कुणाला माहीत नाही आहे. काय करणार मी? असं पण आता जीवा आपल्या मनाशी बोलत असतो आणि आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो. त्यानंतर आता इकडे पार्थ या जीवाला बोलतो की सांगितलं मी माझ्या मनातलं दुःख तुला. तेवढ्यामध्ये जीवा बोलतो की तुझं खड्ड्यात गेलं दुःख, तुला फक्त तुझे घाव दिसतात, तुला माझ्या जखमा नाही दिसत. तरी पुन्हा आता हा जीवा बोलतो की सांग, तुला नंदिनीशी लग्न करायला कोणी सांगितलं होतं? तर जीवा बोलतो की केलं मी नंदिनीशी लग्न, वाटलं मला करावं नंदिनीशी लग्न, तू कोण आहेस? असं पण जीवा ह्या पार्थला बोलतो. आता जी काही नंदिनी आहे ना ती नंदिनी जीवा देशमुख झालेली आहे असं पण जीवा आता ह्या पार्थला बोलतो. तर पार्थला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर जीवा बोलतो की काय करणार आहेस तू, मारणार आहे का? मार, मला मारायचं असेल तर. आता जीवा खूप भडकतो आणि जीवा ह्या पार्थला पकडतो. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे काव्या जी असते, काव्या ही आतमध्ये असते आणि नंदिनी तिच्या जवळ असते. तर नंदिनी आणि काव्या या दोघी एकमेकींकडे बघत राहतात. काव्या ही नंदिनीला बोलते की ताई, तुला काय गरज होती लग्न करायची, तू का लग्न केलं जीवाबरोबर? असं पण इकडे ही काव्या आता नंदिनीला बोलत असते. त्यानंतर काव्या ही आता या नंदिनीला सांगते की अगं इतक्या लोकांमध्ये बाबा माझ्या पाया पडले, काय करू सांग ना मी, अक्षरशः मला या पार्थबरोबर लग्नाला तयार व्हावं लागलं. असं पण इकडे ही काव्या जी असते ती रडतच सर्व घडलेला प्रकार ह्या नंदिनीला सांगत असते. तर नंदिनी सर्व ऐकत असते. अगं मला इतका काय अभिमान वाटत होता माझ्या ताईचा की खरोखर माझी ताई खूप समजूतदार आणि खूप चांगली आहे, परंतु आयत्या वेळी ताई कुठे जाऊन बसली त्याचा तपास नाही आहे. असं पण इकडे आता ही काव्य आता आपल्या बहिणीला बोलते. कुठे गेली होती माझी ही समजूतदार ताई त्यावेळेस? अगं ताई, तुझ्या हक्कासाठी का नाही लढलीस तू? असं पण इकडे ही रडतच आता काव्या खूप काही या आपल्या नंदिनी ताईला बोलत असते. तेवढ्यामध्ये रम्या तिथे सर्व काही ऐकत असते. आता वसू लगेच तेवढ्यामध्ये तिथे येते. वसू लगेच बोलते की काय चालू आहे बहिणी बहिणींचं? आता दोघी बहिणी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतात. आता वसू बोलते की आता काय आयुष्यभर ह्या घरामध्ये गप्पाच मारणार आहेत सख्या बहिणी सख्या जावा. असं पण इकडे ही वसू जेव्हा बोलते तेव्हा काव्या खूप रागाने वसूकडे बघते.
आता गप्पा नंतर मारा, तुमच्या सासूने तुम्हाला बोलावलेलं आहे, असं पण इकडे वसू या दोन्ही मुलींना बोलते. तर आता वसू ही काव्याला आणि नंदिनीला तिकडे आपल्यासमोर घेऊन इकडे ह्या मालिनीताईकडे जात असते. तेवढ्यामध्ये रम्या पण आता पाठीमागून उभं राहून सर्व काही बघत असते. त्यानंतर रम्या आता आपल्या मनाशी बोलते की नंदिनीच्या लग्नामुळे काव्याला एवढा त्रास काय होतो? आता काव्या नाही तुमच्या दोघी बहिणींमध्ये मी फूट पाडली आणि दोघींनाही घराबाहेर काढलं तर नावाची रम्या नाही. तर दुसरीकडे आता पार्थ आपल्या जीवाला बोलतो की हे बघ जीवा, मग मी जे काव्याशी लग्न केलेलं आहे त्यामुळे कुणाचंही नुकसान झालेलं नाही आहे. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की तुला कसं माहीत? तर जीवा बोलतो की तुला तरी काय माहीत रे, अरे तू असं किती ओळखतोस रे काव्याला? असं जेव्हा आता पार्थ ह्या जीवाला प्रश्न विचारतो त्यावेळेस या जीवाला काव्याबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवतात आणि ह्या काव्याचं व आपलं किती एकमेकांवर प्रेम आहे हे सुद्धा सर्व जीवाला आठवतात. तर पार्थ लगेच बोलतो की अरे काव्याच्या आयुष्यात जर दुसरा मुलगा असता तर तिने मला नक्कीच सांगितलं असतं. तर आता इकडे पार्थ बोलतो की बिचारीचा काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम झाला, सर्वांनी इतकं काही प्रेशराईज केलं तिला, शेवटी काव्या सुन्न झाली आणि माझ्याशी लग्न करायला तयार झाली, असं पण पार्थ आता ह्या आपल्या जीवाला सांगत असतो. तुम्ही आले नसते तर कुणी नंदिनीला बोलणार नव्हतं, परंतु मला तुला एक म्हणायचं जीवा, तुझ्याकडे एक पर्याय होता की लग्न करायचं का नाही, तसा पर्याय माझ्याकडे नव्हता. ह्या क्रॉस लग्नामुळे ह्या घरामध्ये राहणं किती कठीण जाणार आहे याची तुला कल्पना नाही आहे. असं पण जेव्हा पार्थ या जीवाला बोलतो तर जीवा बोलतो की एक मिनिट थांब, अरे हा त्रास तुला जेवढा होणार आहे तेवढा त्रास मलासुद्धा होणार आहे. इकडे बायको म्हणून बघणं मला खूप त्रासदायक होणार आहे. त्यावर पार्थ बोलतो की परंतु तू तुझ्या मर्जीने लग्न केलं ना, तू पुढाकार घेऊन लग् लग्न नंदिनीशी केलेलं आहे. मी तसा पुढाकार घेतला नव्हता जेव्हा काव्याने नाही आणि मी पण नाही, आम्ही दोघांनी विरोध केला होता सर्व गावकऱ्यांना ह्या लग्नाविषयी. अरे ह्या सर्व गोष्टींचा बिचाऱ्या काव्याला इतकं काय त्रास होतो तुला काय सांगू, नाही तिची मला अवस्था बघवत, खूप दया येते मला काव्याची, सर्वात मला खूप काव्याची दया येते आणि तिचा बळी गेलेला आहे, फक्त बकराचा बळी बनवलेला आहे, असं पण इकडे आता हा पार्थ या आपल्या जीवाला सांगत असतो. ज्यावेळेस या पार्थची उष्टी हळद या काव्याला लागलेली असते तेव्हा ते क्षण या आपल्या जीवाला आठवतात. तर जेव्हा पार्थला बोलतो की तू काव्याची काय बाजू घेतो, तुला का कळवळा नंदिनी बरोबर वाटत नाहीये, नंदिनी बरोबरचा जो कळवळा आहे तो तुला वाटायला हवा होता, तुला इतकं काही तिच्याबरोबर स्वप्न रंगवण्याची पडलं होतं, मग आज तुला का नंदिनीविषयी काहीच वाटत नाहीये, तुला फक्त काव्याचा बळी गेलेला दिसतोय, नंदिनीचं काय?
तुझ्या आणि तिच्या लग्नासाठी ती किती धडपड करण्यासाठी किती काळजीने इथे आली होती आणि खरोखर तू गुन्हेगार आहे तिचा. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की जीवा तू सुद्धा गुन्हेगार आहे काव्याचा, बोल असं पण आता हा जीवा आणि पार्थ एकमेकांना बोलत असतात. तेवढ्यामध्ये विक्रमदादा पाठीमागून येतात आणि सर्व काही ऐकतात आणि दोघांवरही ओरडतात. तर दोघी आपल्या बापाकडे बघत राहतात. तर विक्रमदादा बोलतात की अरे काय सुरू आहे तुमचं, सर्व आवाज बाहेर येत आहे, त्या दोन्ही मुलींनी जर ऐकलं तर काय करायचं बोला ना, असं पण इकडे विक्रमदादा दोन्ही मुलांना बोलतात. तर दोन्ही मुलं आता आपल्या बाबांकडे बघतात. तर विक्रमदादा बोलतात की अरे पाहुणे रावळे काय म्हणतील, काय घरात आरडाओरडा सुरू आहे, तुम्ही दोघांनी एकत्र राहायचं सोडून एकमेकां एकमेकांना काय काय बोलता, एकमेकांना जिंकून घ्यायचं ते दिलं सोडून आणि काय काय ओरडतात एकमेकांवर. लोकांसमोर तुम्हाला अशी भांडणं खेळायची का, भांडणं बघायची आहे का, आणि कशासाठी भांडायचं, कशासाठी भांडणं आहे याचं कारण मला कळू द्या. हे जे काही झालेलं आहे ना यामध्ये तुमच्या चौघांची कुणाची चूक नाही आहे, ना पार्थची ना जीवाची ना काव्याची ना ज्या नंदिनीची. जे काही झालेलं आहे ती फक्त चूक आमच्या आईबापांची आहे, असं पण विक्रमदादा आपल्या मुलांना बोलतात. आता आपल्या बाबांना बोलतो की बाबा थोडं शांत व्हा. त्यावेळेस विक्रमदादा बोलतात की हे बघा, हे जे काही झालेलं आहे ते सर्वांना मान्य नाही आहे, परंतु आज माझ्या मुलांनी स्वतःच्या घराण्याची आणि समोरच्याची लाज राखलेली आहे. रक्ताचे पाट वाहिले असते, हाणामारी झाली असते तिथे. ह्या प्रेशरमुळे त्या धनंजयचा जीव गेला असता, नाहीतर माझा तरी. परंतु आज फक्त माझ्या दोन्ही मुलांनी बाजू समोर मांडल्यामुळे कितीतरी मोठं नुकसान होण्यापासून सर्वांना जे वाचवलेलं आहे त्याचा मला अभिमान वाटतोय. माझे आणि मालिनीचे जे काही संस्कार आहेत ते तुम्ही आज दाखवून दिलेले आहेत. खरोखर मला अभिमान वाटतो तुमच्या दोघांचा. एकमेकांची कॉलर धरून काही उपयोग होणार नाही आहे. बस करा तुम्ही हे आता. इथून पुढे तुमच्या दोघांमध्ये असे वाद नको आहे मला. कळतं ना तुम्हाला सांगितलेलं? मी तुम्हाला लास्ट सांगणार आहे, इथून पुढे वाद नको आहे. चला आता तिकडे, तुमची आई बोलावते तुम्हाला, देवाला नमस्कार करायचा आहे. काव्य आणि नंदिनी ऑलरेडी तिथे पोहोचलेले आहेत असं पण इकडे विक्रमदादा दोन्ही मुलांना बोलतात. जीवा जो असतो जीवा जातो, परंतु पार्थ तिथेच असतो. पार्थ आता विक्रमला बोलतो की बाबा मी त्याला खूप समजावलं. त्यानंतर विक्रम लगेच बोलतात की हो हे बघ पार्थ, तुझ्या आईने जे नंदिनीला सांगितलेलं आहे ते दोघांमध्ये जीवा खूप प्रचंड इमोशनल आहे.
डोक्याने खूप तापड आहे जीवा, परंतु तुलाच त्याला आता समजून घ्यावं लागणार आहे पार्थ, असं पण विक्रमदादा आता ह्या आपल्या पार्थला बोलत असतात. पार्थ, तू शांत आहे, समजूतदार आहेस, त्यामुळे तू त्याला सांभाळून घे, एवढंच मला तुला सांगायचं आहे. तेवढ्यामध्ये आता पार्थ बोलतो की कुणा कुणाला सांभाळून घेऊ मी बाबा. इकडे असं बघायला मिळतं की आता मालिनी ही देवघरामध्ये असते, सर्वजण तिथे येतात. आता इकडे काव्य आणि नंदिनी देवासमोरील दिवा लावण्यासाठी तिथे आलेले असतात. तर इकडे ही जी काही आपली मालिनी असते ती दोघींनाही दोन दिव्यांमध्ये दिवा लावण्यासाठी सांगते. तर रम्या लगेच बोलते की दोघींनी दिवे लावा आता. आता लगेच ही काव्या आणि नंदिनी दोघी एकमेकींकडे बघतात आणि पुन्हा रम्याकडे बघतात. आता वसू आत्या ह्या रम्याला रम्या असं बोलते, तर रम्या बोलते की मी काही चुकीचं बोलले का? तर इकडे वसू लगेच बोलते की हो, तू बोलली त्याचा अर्थ वेगळा तो, असं पण इकडे ही आपली वसू आपल्या रम्याला बोलते. तेवढ्यामध्ये आता ही जी काही मालिनी असते ती नंदिनीला दिवा लावण्यासाठी बोलवते. त्यामध्ये वसू बोलते की मालिनी अगं तू विसरलीस का, आता काव्य ही थोरली सून आहे या घरची, त्यामुळे काव्यास पहिला दिवा लावणार, असं पण इकडे वसू आता या मालिनीला सांगते. तर तर नंदिनीच होणार होती, परंतु आता काव्य ह्या घरची देशमुखांची सून मोठी झालेली आहे असं पण वसू आता सर्वांसमोर बोलते. सर्वजण या काव्याकडे बघतात. रम्या तर खूप खुश होते. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जेव्हा ही काव्य आणि जीवा जे असतात ते आपल्या मालिनीच्या पायांचे नमस्कार करून दर्शन घेतात. त्यानंतर पुढे आता ही वसू जी असते, वसू ह्या आपल्या नंदिनीला बोलते की नंदिनी तू एक काम कर, तू आता ह्या आपल्या काव्याच्या पाया पड, कारण ती आता ह्या घरची थोरली सून आहे. असं जेव्हा ही वसू आता ह्या बिचाऱ्या नंदिनीला बोलते तर नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी आता ह्या काव्याकडेच बघत राहते. तर मित्रांनो, आता नंदिनी ही काव्या थोरली सून आहे म्हणून काव्याच्या पाया पडणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.